नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवर आला आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण तुमच्या लाईक शेअर सबस्क्राईबमुळे मला नक्कीच पुढे जायची ऊर्जा मिळते. नवनवीन recipe तुमच्याबरोबर शेअर करायची इच्छा होते आणि नवनवीन recipe ट्राय करायचीसुद्धा प्रोत्साहन मिळते ट्राय करायचीसुद्धा. तर तुम्ही नक्की मला सपोर्ट करा. तर इथं चमचमीत अशी मी ढाबा स्टाईल shevbhaji बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारं मी इथं साहित्य सगळं घेतलं आहे. इथं खिसलेलं खोबरं घेतलं आहे, अद्रक लसूण घेतलं आहे, 3 मोठ्या साईजचे कांदे घेतले आहेत आणि छोटे टोमॅटो होते म्हणून मी 2 वापरले आहेत. जर एक मोठा टोमॅटो असेल तर एकच वापरा. इथं मी जी शेव घेतली आहे ती शेव मी घरीच बनवली आहे, कारण इथे काही मला ती शेव मिळाली नाही, पण एकदम छान अशी शेव बनली होती आणि त्याची भाजीसुद्धा खूप छान लागली. मी recipe शॉर्ट व्हिडिओमध्ये शेवची टाकली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, मी इथं तवा गरम झाला की खोबरं भाजायला टाकून घेतलं. छान असं ब्राऊन कलरवर ते खोबरं असं भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यात तेल न टाकताच व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, म्हणजे जळलंसुद्धा जात नाही आणि व्यवस्थित असं भाजूनसुद्धा निघतं. नंतर त्याच गरम तव्यात आपल्याला अद्रक आणि लसूण हे टाकून घ्यायचं आहे. ते सुद्धा असं व्यवस्थित भाजून घेतलं, त्यातला सगळा उग्रवास असा निघून जातो आणि खूप छान अशी टेस्ट येते. अशा पद्धतीने जर तुम्ही shevbhaji बनवली ना तर तुम्हाला हॉटेलला जायची गरजच पडणार नाही, एवढी छान ही shevbhaji बनते. फक्त तुम्ही recipe पूर्ण पहा आणि नक्की घरी ट्राय करा. एक नंबर अशी shevbhaji बनते. ह्याच्यात वेगळे मसाले घालायची काहीसुद्धा गरज पडत नाही. जर तुम्ही काळा मसाला वापरत नसाल, म्हणजे मी इथं जो वापरला आहे, तर तुम्ही जे मसाले वापरता, धना पावडर, जिरे पावडर, हळद, लाल मसाला, लाल मिरची पावडर, तेही तुम्ही टाकू शकता. सगळं आलं लसूण चांगलं असं गरम म्हणजे भाजून घेतलं. नंतर मी इथं कांदा टाकून घेतला. कांदाही चांगला गरम तव्यात आधी लालसर रंगावर भाजून घ्यायचा आणि मगच तेल टाकायचं. आधीच तेल टाकल्यानंतर लगेच असा भाजला जात नाही. हे बघा, लालसर झाल्यावरच मी इथं थोडंसं तेल टाकून घेत आहे. जास्तसुद्धा मी इथं तेल वापरलं नाही. छान असं असं भाजून घेतलं ना, खूप छान अशी टेस्ट येते. आणि टोमॅटोपेक्षा ना आपल्याला shevbhajiत कांदाच जास्त वापरायचा आहे. टोमॅटो फक्त असा घट्टसरपणा ग्रेव्हीला यावा म्हणूनच वापरायचा आहे. कांदासुद्धा छान भाजला, तोही चांगला असा काढून घेतला मी. नंतर टोमॅटो टाकून घेतले. इथं टोमॅटोसुद्धा चांगले असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यातला सगळा कच्चापणा निघून गेला पाहिजे. म्हणजे आपल्या भाजीला एकदम छान अशी टेस्ट येते आणि ग्रेव्हीसुद्धा वेगवेगळी होत नाही, एकदम छान अशी ग्रेव्ही बनली जाते. आता ही ग्रेव्ही म्हणजे हे जे भाजलं आहे ते सगळं थंड करून घ्यायचं आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. तोपर्यंत कढई गरम करायला ठेवली, तेल टाकलं आणि जिरे टाकून घेतले. तेल थोडं मी इथं जास्त वापरलं आहे, तुम्ही तुमच्या प्रमाणाने वापरू शकता.
जिरे आपले तडतडले की त्याच्यात आपल्याला एकदम ही सॉफ्ट आणि फाईन अशी ग्रेव्ही करून घ्यायची आहे आणि ती इथं टाकून घ्यायची आहे. इथे बघू शकता ग्रेव्ही टाकून घेतली, मस्त असं पळीनं मी चांगला असं मिक्स करून घेतलं आहे. चांगला असं मिक्स झाल्यानंतर त्यात थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. म्हणजे कोथिंबीरीचा फ्लेवर म्हणजे पहिल्यापासूनच आपल्या भाजीत उतरला जातो, जर तुम्ही त्या पहिल्यांदा मसाल्यातच जर कोथिंबीर टाकली तर. आणि मिक्सरमध्ये आपण ग्रेव्ही केल्या त्यातच पाणी थोडं खंगळून हे आपल्याला भाजीत टाकून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला बेसिक मसाले इथं मी 1 चमचा धने पावडर टाकून घेतली आहे. आमचा जो काळा मसाला असतो त्याच्यात हळद असते, त्यामुळे मी इथं हळद वापरणार नाही. अर्धा चमचा मी इथं लाल मिरची पावडर टाकली आहे. नंतर 1 चमचा मी इथं काळा मसाला वापरला आहे. बाकी मी ह्याच्यात कोणतेही मसाले वापरले नाहीत. काळा मसाला, लाल मिरची पावडर आणि धनेपूड. आता लाल मिरची पावडर कलरसाठी वापरली आहे, पण इकडच्या लाल मिरचीला पावडरला एवढा कलर नाही जो की माझ्या काळ्या मसाल्याला कलर आहे, त्यामुळेच एवढ्या भाजीला एवढी छान तर्री आली आहे. धने पावडर, लाल मिरची पावडर आणि काळा मसाला एवढंच वापरलं आहे मी इथं. हळद वगैरे मी काही वापरत नाही भाजीत, कारण आमचा जो काळा मसाला असतो त्यातच हळकुंड कुटून घातलेलं असतं, त्यामुळे काही गरज नसते. इथं बघू शकता आपल्या ग्रेव्हीला एकदम तेल सुटेपर्यंत अशी भाजून घ्यायची आहे. कसुरी मेथी ह्याच्यात टाकून घ्यायची आहे, म्हणजे एकदम छान अशी फ्लेवर येतो कसुरी मेथी टाकल्यानंतर. आणि तेल सुटेपर्यंत एकदम छान अशी ग्रेव्ही भाजून घ्यायची आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला ग्रेव्हीतच. मीठ टाकून घेतलं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि तोपर्यंत दुसऱ्या शेगडीवर आपल्याला पाणी गरम करायला ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या ग्रेव्हीत आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. गरम पाणी वापरल्यानं काय होतं, एकदम छान अशी आपल्या ग्रेव्हीला म्हणजे आपल्या भाजीला तर्री येते. खूप म्हणजे खूप खूप छान अशी तर्री येते आणि टेस्टही बॅलन्स राहते, अजिबात टेस्ट इनबॅलन्स होत नाही. इथं तुम्ही बघू शकता. आणि उकळतं पाणी टाकल्यामुळे पटकन अशी भाजीला आपल्या उकळीसुद्धा येते. उकळी आल्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही तर्री बघू शकता. थोडा वेळ थांबायचं आहे आणि जर आपल्याला जेवायला उशीर असेल तर असंच भाजी गॅस बंद करून ठेवून द्यायची. जेव्हा जेव्हा आपल्याला जेवायचं असेल तेव्हाच ह्यात शेव टाकायची आहे. 5 ते 7 मिनिट, 5च मिनिट आधी ह्याच्यात शेव टाकून घ्यायची आहे. जर तुम्ही आधीच शेव टाकली तर तुमची शेव अशी एकदम फुलेल आणि पूर्ण ती भाजी अशी हे सगळं तर्री शोषून घेईल, आपल्याला खाण्यासारखी भाजी राहणार नाही. तर इथे बघू शकता तुम्ही, आपल्याला 5 ते 7च मिनिट जेवायच्या आधी शेव टाकून घ्यायची आहे. तर म्हणजे जेवायला बसल्यानंतर आपलं असं भाजीला उकळी आणली आणि मगच शेव टाकली तरी भाजी एकदम छान लागते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की भाजी करून बघा, एकदम छान लागते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.